तो नैवेद्य जेव्हा चालू होतो देवीचा, त्यावेळी आम्हाला कुणाशीही बोलता येत नाही, सुचिरभूत असावं लागतं.
येणाऱ्या भाविकांना सुद्धा तात्काळ एक 15-20 मिनिटं किंवा अर्ध्या तासाच्या आतमध्ये दर्शन होईल यासाठी आम्ही आज यावर्षी प्रयत्नशील राहणार आहोत.
काम जोरदार सुरू आहे, 1-2 दिवसात कंप्लीट होईल.
आतापर्यंत मी सगळं फिरलं आहे, देवस्थान सगळं देवस्थानाला जाऊन आली आहे, पण ही भराडे देवीचं हे स्वच्छतागृह आहे त्याचा एक नंबर आहे.
दरवर्षीपेक्षा यावर्षीची थीम जरा त्याने वेगळी डिसाईड केली, बघूया त्याच्या माइंडमध्ये काय असेल ते.
ओके ओके, तर नवीन लाइटिंग आपल्याला बघायला मिळणार आहे.
आणि त्या साईडला ना एंट्री केल्यावर लेफ्ट साईडला तुम्हाला सगळे स्टोरूम भेटतील, म्हणजे तुमच्या पर्स वगैरे आहेत ना ते लॉकरमध्ये तिकडे जातील, म्हणजे तुम्हाला कोणता त्रास होऊ नये याचं पूर्ण लक्ष गेलेलं आहे.
ओके ओके. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आंगणेवाडीची प्रसिद्ध अशी श्री भराडी देवीची जत्रा यावर्षी आहे 2 मार्च 2024ला आणि आता मोजून फक्त 5 दिवस राहिले आहेत. तर दरवर्षी आपण आंगणेवाडीच्या पूर्वतयारीचा व्हिडिओ बनवतो. तर आज आपण चाललो आहे आंगणेवाडीला. कशाप्रकारे यावर्षी जत्रा असणार आहे आणि कितपत तयारी झाली आहे सगळं तुम्हाला दाखवणार आहे. आणि आंगणेवाडीसाठी येण्यासाठी 3 मार्ग आहेत, ते कुठून आहेत ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर एकंदरीत आजचा व्हिडिओ असणार आहे आंगणेवाडीच्या पूर्वतयारीचा आणि आपले मित्र आहेत आंगणेवाडीला, तर त्यांच्याकडून देखील आपण माहिती घेणार आहोत. गेल्या वर्षी सभा होती आणि सभेमुळे आम्हाला प्रचंड त्रास झाला होता. म्हणजे आम्ही घरातून 9 वाजता निघालो होतो आणि रात्री 1:30 वाजता आम्ही पोहोचलो होतो आंगणेवाडीला. फक्त 14 किलोमीटरचा प्रवास होता, पण एवढा वेळ लागला होता. तर यावर्षी बघूया काय काय नवीन आहे आणि काय काय बदल झाले आहेत ते. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आत्ता मी आहे कणकवली बेळणा anganewadi मार्गे मालवण या रोडवरती आणि आत्ता मी आहे बेळण्यामध्ये. तर बेळण्यामधून anganewadi आहे 14 किलोमीटर. तर आता आपण पुढे जाऊया आणि पुढे जाऊन आपल्याला anganewadi फाटा भेटेल, तर तिथून आतमध्ये जायचं आहे. तर आत्ता आपण डायरेक्ट anganewadi फाट्यावरती जाऊनच भेटूया, चला. आता मी पोचलो आहे anganewadi फाट्यावरती आणि इथून हा फाटा आहे बघा. तर 2 किलोमीटरवरती anganewadi भराडी देवीचं मंदिर आहे आणि हा सरळ रस्ता जातोय तो मालवणला जातो आणि पुढून पण एक रस्ता आहे जो मंदिराकडे येतो, पण इकडून कणकवलीवरून येताना हा रोड आहे. तर इथून आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया कशा प्रकारे तयारी सुरू आहे. आता मी आंगणेवाडीत पोचलो आहे आणि इथूनच दुकानांना सुरुवात झाली आहे. मंदिर अजून खूप पुढे आहे आणि इकडे बघा, इकडे सगळं सपाट केलं आहे कारण समोर ना बस स्टँड बांधतायत आणि बसेस ज्या आहेत ना ते इकडेच पार्क होतात आणि इथून नंतर आपल्याला मंदिराकडे चालत जावं लागतं. जवळपास 500-600 मीटरचं अंतर आहे आणि इथूनच दुकानं पण सुरू झाली आहेत. तर आता पुढे जाऊया, दुकानांची कामं सुरू आहेत आणि मंदिराकडे काय चालू आहे ते पण बघूया.
तर येताना मी तुम्हाला सांगितलं की 3 प्रकारे आंगणेवाडीमध्ये तुम्ही येऊ शकता. इकडून हा रोड आला आहे तो कणकवलीवरून, जिथून मी आलो, आणि इकडून एक रोड आहे जो आहे मसुऱ्यावरून, आणि समोरून येतो ना रोड तो मालवणवरून येतो. तर अशा प्रकारे 3 प्रकारे तुम्ही आंगणेवाडीमध्ये येऊ शकता. तर फायनली आता मी पोचलो आहे मंदिराकडे आणि मंडपाचं काम सुरू आहे आणि इकडे या साईडला दुकानांची कामं पण सुरू आहेत. तर सगळ्यात आधी आता आपण जाऊया आपल्या मित्राकडे, तनुराजकडे, त्याला घेऊया आणि त्याच्यानंतर आपण कुठची कुठची कामं सुरू आहेत ती बघूया. तर फायनली तनुराज आलाय, दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण. तर तनुराज आहे आपल्यासोबत आणि त्याचा मित्र जय जय आंगणे.
जय आंगणे.
तर आता आपण बघूया कशा प्रकारे काम सुरू आहे ते आणि माहिती कोण सांगत आज
यापुढील माहिती जय आंगणे देतील.
यावर्षी जय सांगतलो.
पूर्ण माहिती.
तर आपल्यासोबत जय आहे आणि यावर्षी कशा प्रकारे जत्रा असतेली, म्हणजे कशी अरेंजमेंट चालू आहे आणि काय नवीन आहे?
नमस्कार. दरवर्षीपेक्षा यावर्षी जरा जास्त जोमाने कामगिरी चालू झाली आहे.
हां हां
आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे यावर्षी 9 रांगा टोटल सोडल्या जातील दर्शनाला.
हां हां
मालवणकडून कणकवली लाईन, तशीच त्या साईडसून मसुरा लाईन, तशीच यावर्षी अपंग जे अपंग व्यक्ती असतात त्यांनासुद्धा सोडली जातील लाईन.
हां हां ओके.
त्याच्यानंतर गेट क्रमांक 1 वरून लाईन म्हणजे मालवण लाईन, त्याच्यानंतर दुसरी कणकवली, त्याच्यानंतर तिसरी तिकडून मसुरा.
हां
मालवणकडून येणाऱ्या लाईन एक म्हणजे दुसरी प्लॅटफॉर्मवरून जाते ती ही ब्रिज लाईन, त्याच्यानंतर 2 नंबर खालून जाणार लाईन, त्याच्यानंतर तशीच लाईन कणकवलीकडून येणार, जी नॉर्मल लाईन असेल, जी सरळ 2 प्रकारे डिवाइड केली जाईल खाली.
हां हां हां
त्याच्यानंतर जे आमचे तुळाभारासाठी जो नवस असतो त्यासाठी जी लाईन असते ना ती तुळाभाराकडे तिथे जाऊन गेल्यावर मी तुम्हाला दाखवीलच कोणत्या प्रकार कुठून जाते लाईन ती.
हां हां हां
ती मंदिराच्या अगदी साईडने बाजूनेच लाईन आतमध्ये नेली जाते तुळाभारासाठी.
हां हां
आणि दिव्यांग व्यक्ती त्याच्यासाठी VIP असे जे काय लाईनी आहेत ते आपण तिकडे गेल्यावर बघूच.
ओके, टोटल 9 आहेत.
9 लाईनी आहेत टोटल यावर.
ओके, तर आता आपण जाऊया कशा प्रकारे तयारी सुरू आहे ते बघूया.
नक्की.
तर मालवणकडून आल्यावरती पहिली रांग इकडून सुरू होते. ही बघा, ही खूप मोठी आहे, म्हणजे जवळपास 200 मीटरच्या आसपास लाईन आहे. तर आता आपण पुढे जाऊन बघूया अजून काय काय चालू आहे. आता ही दुसरी लाईन ना?
नाही, ही जी आमची ताटा लागतात ना जत्रे दिवशी, त्यावेळी ही लाईन खास केली जातात, म्हणजे जेणेकरून जे आमची गावातली ग्रामस्थ असतात ना, महिला मंडळ, त्यांका पटकन जाव भेटावा म्हणून यासाठी केली जातात ही लाईन.
हां हां, ताटं लागतात. हां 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 हां, ग्रामस्थांसाठी. ओके. हां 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 हां. तर आता आम्ही मंदिराकडे पोहोचलोय आणि इकडे जोरदार तयारी सुरू आहे. तर मंदिराची लाइटिंग यावर्षी जरा वेगळी दिसते, म्हणजे दरवर्षीप्रमाणे थोडीशी वेगळी आहे. हे झुंबर वगैरे टाईप लावले आहेत. तर इकडची लाइटिंग वगैरे कोण करतं?
आमच्याच गावातले आहेत सत्यविजय आंगणे म्हणून.
अच्छा, ओके.
झाले आता 2-3 वर्ष झाली ते डेकोरेशन सांभाळतात.
हां, यावर्षी जरा वेगळं दिसतंय, नवीन काय ते.
हो, नक्की नक्की नक्कीच. यावर्षी दरवर्षीपेक्षा यावर्षीची थीम जरा त्याने वेगळी डिसाईड केली, बघूया त्याच्या माइंडमध्ये काय असेल ते.
ओके ओके, तर नवीन लाइटिंग आपल्याला बघायला मिळणार आहे.
आणि
तर इकडे जोरदार काम सुरू आहे. तुमचं नाव कसं?
गणेश मिस्त्री.
गणेश मिस्त्री. आणि हा कुठचा पार्ट आहे?
हा देवळात उतरणारा जिना आहे.
जिना. ओके, जिन्याचं काम सुरू आहे.
शिडीवरून जिन्यावरून खाली देवळात उतरायचं गाभाऱ्यात.
गाभाऱ्यात. तर जय, हे काय आहे ब्लॅक कलरचं?
हे आपलं जे मंदिराचं आपलं जे सिक्युरिटी म्हणतो ना, त्याच्यासाठी CCTV surveillance room आहे हा.
हां हां, CCTV. Okay,
इथून हा पूर्ण ना मंदिराचा पॅसेज सिक्युरिटीसाठी ना सर्व्हायलन्स कॅमेरे लावले जातात, जेणेकरून भाविकांसाठी कोणता त्रास होऊ नये, कोणता अपराध घडू नये ना, याच्यासाठी हा रूम बांधला जातो.
अच्छा, म्हणजे दरवर्षी पेक्षा जास्त.
दरवर्षी जास्त यावर्षी सिक्युरिटी ठेवण्यात येणार आहे, कारण असं सांगण्यात येते आता या वर्षीला की दरवर्षीपेक्षाही जास्त भाविक यंदा येणार आहे.
हां हां हां
त्यामुळे जरा इतर वर्षीपेक्षाही जास्त यावर्षी थोडी सिक्युरिटी वाढली आहे.
हां हां हां, सिक्युरिटी. ओके.
त्यातल्या त्यात करून पोलिसांची येवाण घेऊन सुद्धा यावर्षी <laughs> खूप लवकरच चालू झालेली आहे.
हां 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 हां,
त्यामुळे हे जे वर्ष होईल ना आताचं, ते जरा सिक्युरिटीच्या हेतूने आम्ही जास्त हाताळण्याचा प्रयत्न करणार आहोत.
ओके. तर मित्रांनो, जयचा सुद्धा यूट्यूब चॅनल आहे. नाव कसं आहे त्याचं?
कोकणी माणूस.
कोकणी माणूस. तर नक्की बघा व्हिडिओ आणि नक्की सबस्क्राईब करा. तर आता आम्ही दर्शन घेऊन येतो आधी. आणि इकडे बघा मस्तपैकी नाव आहे. तर आतमध्ये शूटिंग करण्यास परवानगी नाही आहे, तर इथेच बाहेरून तुम्हाला दाखवतो झुंबर वगैरे, पण आतमध्ये देवीचं शूटिंग करण्यासाठी परमिशन नाही आहे. तर आपल्यासोबत आहेत आता बाबू आंगणे आणि यावर्षी आंगणेवाडीची तयारी जोरदार सुरू आहे. तर काय सांगाल यावर्षीबद्दल?
2 मार्च रोजी श्री भराडी मातेचा प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी वार्षिक उत्सव मोठ्या उत्साहात आणि लाखो भाविकांच्या संख्येत उपस्थित संपन्न होणार आहे. आणि त्यानिमित्ताने anganewadi, आंगणे कुटुंबीय आणि anganewadi ग्रामस्थ, त्याचप्रमाणे anganewadi विकास मंडळ मुंबई यांच्या वतीने, त्याचप्रमाणे शासकीय यंत्रणा यांच्यामार्फत हा उत्सव यशस्वी करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. त्याचप्रमाणे लाखो भाविकांची दर्शनासाठी जी व्यवस्था आम्ही केलेली आहे त्यासाठी 9 रांगा प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आम्ही ठेवलेले आहेत, उपकृत आहेत. आणि त्या 9 रांगांमधून भाविकांना लवकरात लवकर दर्शन मिळण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. त्याचप्रमाणे पोलीस यंत्रणा ही सुद्धा आमच्याशी संलग्न असून त्या त्या ठिकाणी होणारा पार्किंगचा प्रश्न म्हणा किंवा ट्रॅफिक जाम होतो, त्या ट्रॅफिक संदर्भात याविषयी आम्ही योग्य असा निर्णय घेतलेला आहे. त्याचप्रमाणे सुलभ शौचालय याचीसुद्धा यावर्षी एक सुसज्ज असं सुलभ शौचालय पालकमंत्री यांच्यामार्फत बांधण्यात आलेलं आहे. जवळजवळ 50 ते 50 महिला आणि 50 पुरुष अशी कॅपॅसिटी असलेलं अत्याधुनिक असं शौचालय या ठिकाणी आम्ही या ठिकाणी बांधलेलं आहे. पालकमंत्र्यांच्या प्रयत्नाने या ठिकाणी यशस्वी झालेलं आहे. त्यामुळे यावर्षी आंगणेवाडीमध्ये येणाऱ्या भाविकांना कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही यासाठी आम्ही anganewadi कुटुंबीय, anganewadi ग्रामस्थ प्रयत्नशील आहोत. येणाऱ्या भाविकांना सुद्धा तात्काळ एक 15-20 मिनिटं किंवा अर्ध्या तासाच्या आतमध्ये दर्शन होईल यासाठी आम्ही यावर्षी प्रयत्नशील राहणार आहोत. दुकानदार बांधवांसाठी सुद्धा व्यवस्थित नियोजन पद्धतीने दुकानांची व्यवस्था केलेली आहे. त्यांना सुद्धा कुठल्याही प्रकारच्या धंद्यासाठी किंवा धंदा व्यवसाय करतेवेळी कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याच्यासाठी पाण्याचं नियोजन, त्याचप्रमाणे लाईट व्यवस्था या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे त्याप्रमाणे नियोजन केलेलं आहे. आणि त्यामुळे यावर्षीचा यात्रोत्सव हा लाखो भाविकांच्या उपस्थित प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी उत्साहात आणि आनंदात साजरा होईल अशी आम्हाला आंगणे कुटुंबियांना पूर्ण खात्री आहे आणि त्याप्रमाणे आम्ही यावर्षीचं नियोजन केलेलं आहे.
तर इकडे समोर स्टेज असतं होय ना?
हो, हा आपला स्वागत कक्ष आहे.
स्वागत कक्ष.
जे आपले VIP येतात, म्हणजे आपले नेते वगैरे येतात ना, त्यांचे खास करून स्वागत करण्यासाठी हा स्वागत कक्ष ठेवला जातो.
अच्छा. हां हां.
तसेच जी काय इतरत्र माहिती द्यायची असते, जे अनाउन्समेंट करायची असते, ती इथून केली जाते.
हां हां. ओके. त्याच्या मागसून पण एक लाईन आहे ती बघ.
हो, ती जी मगाशी आपण बोलत होतो ना, मालवणकडून येणारी दुसरी लाईन आहे ती पासधारक म्हणून.
हां
ती पासधारक लाईन हे जे दुकान आहे ना त्याच्या पाठून फिरत फिरत इथून जॉईन होऊन इथे येते.
हां हां. ओके. तर इथून नंतर ती अशी जाऊन त्या लाईनला जॉईंट होते, नंतर मंदिरात जाते.
हो.
हे पूर्ण संगमरवर आहे ना?
हो, पूर्ण संगमरवर.
पूर्ण संगमरवर.
हो.
ओके. इथून एक लाईन असते ना?
या साईड. हा, इथून एक लाईन असते समोरून येणारी अशी.
हां हां हां.
इथून आली ना की ह्या साईडसून ह्या जिन्यावरतून वरती गेली होती सेकंड फ्लोअरवर आणि गेली.
आणि ती हां वरून. ओके. म्हणजे मुखदर्शनाची काय?
मुखदर्शनच होतं, फक्त थोडं लांब असतं.
हां. ओके.
पण आमच्या आता इतकी वर्ष आम्ही इथे राहतोय ना आंगणेवाडीत, ही जी लाईन केली आहे ना सगळ्यात बेस्ट लाईन केलेली आहे.
हां. अच्छा, वर जाते ती.
जास्त करून इथे गर्दी पण नसते भाविकांची, आणि ज्यांना जमत नाही, चालायला जमत नाही जास्त, ते ह्या लाईनीने पटकन येऊन जास्त वेळ दर्शन घेऊ शकतात.
हां हां.
एक 2 ते 3 मिनिटातच दर्शन घडलं जातं या लाईनमुळे, आणि जास्त वेळ थांबू पण शकतात तिथे लोक.
ओके. आणि जास्त वेळ थांबू पण ओके.
जास्त गर्दी पण नसते. इथून गेलात ना तुम्ही तर डायरेक्ट तिथे सेकंड फ्लोअरला तिथे थांबवलं जाईल. तिथे टेबल सुद्धा असतं, जेणेकरून तुम्ही स्वतःच्या हातीने ओटी भरता येते तिथे.
हां. ओके.
बाकी तर कसं असतं, भाविकांची गर्दी असल्यामुळे खालती ओटी भरायला देत नाही.
हां, बरोबर.
डायरेक्ट हातीतून ओटी घेतली जाते आणि देवीच्या चरणाकडे नेली जाते.
हम्म, हम्म.
बाकी इथे कसं तुम्ही गेलात की टेबलच तुमच्या समोर असतं. जी लाईन केली जाते ना टर्न घेणार तो टेबलकडे जाणार तुम्ही, म्हणजे तुमच्या हाताने तिथे ओटी ठेवता येईल.
ओके. ओके.
म्हणून सगळ्यात जास्त जर कोणती लाईन यावर्षी केली असेल ना हे 2 वर्ष, तर ही वरून जाणारी सगळ्यात बेस्ट लाईन केलेली आहे.
हां हां. ओके, तर इथून ही स्टार्ट होते मंदिराच्या एकदम समोरून आणि इकडून ही वरती जाते. हे बघा, मंदिराच्या एकदम समोरून काम चालू आहे, कलर करतायत.
काम चालू आहे तुझा पेंटर
गणेश आंगणे ना, गणेश आंगणे कलर काम चालू आहे.
अमोल.
<laughs> तर येणाऱ्या भाविकांसाठी ही सूचना आहे की या सूचनांचं पालन करा. आतमध्ये फोटो काढण्यासाठी परवानगी नाही आहे. आणि अजून पण काही सूचना आहेत. हे बघा, इकडे सगळं सामान ठेवलं आहे. हे बघा, अजून लावायचं बाकी आहे.
इकडे पण साफसफाई चालू आहे.
इथून पण एक लाईन आहे ना,
हा, इथून तुळाबाद.
तुळाभारची लाईन. ओके,
आणि ही एक
ही एक कणकवली लाईन येते.
जॉईन.
इथून पण येतं काय?
हा, इथून
इथून एक लाईन येते.
हा, इथून आतमधून येते,
आतमधून.
हां हां.
या पॅसेजतून येते आतमधून.
अच्छा, इथून कणकवलीवरून येणारी ना, कणकवलीवरून येणारी ही बघा, इथून येते सरळ.
हा, हो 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 बरोबर. हो, इथून आणली जाते आणि इथे या गेटला जॉईन केली जाते समोर.
ओके. हां हां हां. कामं जोरदार सुरू आहेत.
हा गणेश गणेश अंगणे मगाशी सांगत होतो.
ओके. हां. <laughs>
काम चालू आहे सध्या जोरात त्याचं.
हां हां. तुम्ही कुठची कुठची कामं करता?
अमोल ना, अमोल ना.
हां हां. अमोल.
हे मंदिराचं पूर्ण साफसफाईचं, दुकानचे हे सगळं.
ओके. आता काय चालू आहे?
हे आता साफसफाईच चालू आहे.
हां हां हां.
कमी दिवस राहिले ना आता.
हो, मोजून 4-5 दिवसच.
दुकानांची ऍडजस्टमेंट म्हणा, सर्व गणेश अंगणे करतात.
हा, दुकानांचं.
अच्छा, ओके.
इथून तुम्हाला बाहेर काढलं जातं या साईडसून आतमधून.
अच्छा, एक्झिट.
हा एक्झिट पॉईंट आहे मंदिराचा बॅक साईडचा.
हां, ही बॅक साईड आहे.
आणि इथे तुम्हाला प्रसाद दिला जातो, भाविकांसाठी प्रसाद दिला जातो इथे.
हां, बरोबर. ओके, इकडे पण काम सुरू आहे. ही तुळाभारची लाईन चालू आहे. इकडे सगळीकडे कलरिंगचं काम सुरू आहे.
ओंकार ओंकार सांग.
विहिरीला कलर मारतायत. नाव कसं तुझं?
ओमकार सारखं.
ओके. आणि कुठची कुठची कामं सुरू आहेत?
ते बावडेचं पण आहे, तिकडे पण आहे, ग्रिल पण रंगवायचं.
म्हणजे कलरचं काम करतो.
हा कलरचं काम करतो.
ओके.
पेंटर आहे तो.
पेंटर आहे.
हां हां. कलरचं काम सुरू आहे.
पण नवीन केलेला गेला, शॉर्ट बारकं होतो पहिलो 2 नळाचं, तो यावर्षी 4 नळाचं ऍड केलेलो आहे.
हां हां हां. ओके. तर यावर्षी नवीन आहे हे बघा, पाण्याची सोय, थंडगार पाणी.
तर आता आपल्यासोबत आहे जयची आई, जी इथलीच ग्रामस्थ आहे. तर आंगणेवाडीच्या जत्रे दिवशी ना पूर्ण दिवसभर काय काय असतं तुमच्याजवळ?
देवळात की घरात?
घरात, घरात म्हणजे संपूर्ण.
घरात, हा, घरात नैवेद्य केला जातो, पण तो दुपारी काय आमच्या घरी जेवण वगैरे नसतं, रात्री नैवेद्य असतो.
अच्छा.
मग त्याचीच तयारी सकाळपासून केली जाते.
अच्छा.
पाहुण्यांची उठाबस, आलेल्या पाहुण्या, पण नैवेद्य एकदा आम्ही चालू केला की आम्ही मात्र कुणाशी बोलत नाही.
अच्छा.
मग लोकांचा गैरसमज होतो, येणाऱ्या अनोळखी जे पाहुणे आहेत त्यांचा असा गैरसमज होतो की बाबा ही बायको का बोलत नाहीये. त्याचं कारण एकमेव की तो नैवेद्य जेव्हा चालू होतो देवीचा, त्यावेळी आम्हाला कुणाशीही बोलता येत नाही, सुचुरभूत असावं लागतं, बाहेर कुठे जाता येत नाही. एकदा तुम्ही आंघोळ पांघोळ करून सगळं काही करून सुचुरभूत झालात की तिथून तुमचा नैवेद्य चालू झाला, तो पूर्ण होईपर्यंत आम्हाला कुठेही जाता येत नाही. मग किती मोठा पाहुणा आला तरी आम्हाला त्याच्याबरोबर काही बोलता येत नाही.
अच्छा.
त्याच्यामुळे काही लोकांचा गैरसमज असतो की ही माणसं बोलत नाहीत, तर त्याचं कारण हे, आम्ही का बोलत नाही.
बरोबर. अच्छा. आणि रात्री मग नैवेद्य मंदिरात.
रात्री नैवेद्य जो असतो,
हा.
तो नैवेद्य घरातील एखादी सवाशीण बाई घेऊन जाते देवळापर्यंत, पण तेही ताट, त्यालाही विधी आहेत, त्या विधीप्रमाणे ते सजवलं जातं, त्याची पूजा केली जाते. जी बाई ते घेऊन जाणार देवळापर्यंत, त्या बाईला आंघोळ करून नवीन कपडे, जुने कपडे अंगावर असता कामा नये, नवीन वस्त्र धारण करून तिला ते ताट डोक्यावर घेऊन देवळापर्यंत जावं लागतं.
अच्छा.
नैवेद्य लागला की तो नैवेद्य परत घरी येतो आणि घरी आल्याच्या नंतर मंडळींना आम्ही जेवण म्हणजे तिचा प्रसाद वाढला जातो, तोपर्यंत वाढता येत नाही.
अच्छा. हां हां हां. धन्यवाद ही माहिती दिल्याबद्दल.
हा, धन्यवाद.
तर यावर्षी नवीन काय आहे तर हे बघा, सुलभ शौचालय.
सुलभ शौचालय आपले PWD कडून
ओके. खूप मोठं असं बांधलंय.
दोन्ही साईडला 50-50, एका साईडला 50 लेडीज, दुसऱ्या साईडला 50 Gents, at a time जाऊन येऊ शकतात.
okay. ओके. एकदम नवीन आहे बघा.
जे आता मगाशी आपले बाबू आंगणे बोललेत ना, जी सुलभ शौचालय बांधण्यात आलेलं यावर्षी नवीनच, ते म्हणजे हे आपलं सुलभ शौचालय यावर्षीचं.
हां. ओके.
म्हणजे आपल्या एवढ्या एरियात तरी सगळ्यात मोठं जर कोणतं सुलभ शौचालय असेल ना तर हे जे PWD department कडून ना आपले साहेब आहे रवींद्र साहेब, त्यांच्या अधिकृत त्यांच्या खाली म्हणजे त्यांच्याकडून हे बांधण्यात आलं
ओके. ओके. या साईडला 50 पुरुष जाऊ शकतात, त्या साईडला 50 स्त्रिया At a time.
at a time.
Okay.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यांचा विचार करून गेला आणि मग बांधण्यात आलं.
अच्छा.
आता इथून लेडीजमध्ये आतमध्ये एंट्री घेतलीत ना तुम्ही, तर एक राईट साईडला तुम्हाला इथेच ना वेटिंग रूम आहे लेडीजसाठी, जे नवीन नवीन म्हणजे ज्यांना मुलं वगैरे होतात ना त्याच्यासाठी जे काय त्यांची सोय वगैरे, हा तर त्यांच्यासाठी इथे केलं.
हां हां. ओके. हां हां हां. ओके. त्रास. ओके.
हां, बारक्या मुलांसाठी दूध वगैरे द्यायचं असेल ना महिलांना, मग त्याच्यासाठी तिथे सोय केलेली आहे वेटिंग.
हां हां हां, बरोबर. ओके.
तसंच त्या साईडला ना एंट्री केल्यावर लेफ्ट साईडला तुम्हाला सगळे स्टोरूम भेटतील, म्हणजे तुमच्या पर्स वगैरे आहेत ना ते लॉकरमध्ये तिकडे जातील.
हां हां.
म्हणजे तुम्हाला कोणता त्रास होऊ नये याचा पूर्ण लक्ष गेलेलं आहे या वर्षीचा.
ओके ओके ओके.
सगळ्यात जास्त यावर्षी सिक्युरिटी तशीच भाविकांची गैरसोय होऊ नये त्याच्यासाठी पूर्ण anganewadi ग्रामस्थांनी पूर्णपणे लक्ष देऊन ना हे करण्यात आलेलं आहे.
हां. आणि हे फ्री आहे की पेड आहे?
फ्री आहे आता तगत तरी फ्री आहे, पण याचा विचार नंतर केला जाईल.
Okay
आता तगत तरी फ्री चाललंय, याचा विचार पुढे केला जाईल.
okay okay
कारण कशाला सांगतो की एक फ्री ठेवलं तरी काही प्रश्न नाही, पण जर पैशातून केलं गेलं ना तर पुढे त्या 2-3 रुपयातून ना जास्त रुपये नाही घेणार हे माहिती आहे, पण शक्यतो पैशाने करता येणार नाही, हे फ्रीच ठेवलं जाईल anganewadi ग्रामस्थांतर्फे.
okay okay. तर आम्ही आता पुरुषांच्या प्रसाधनगृहात आलोय आणि इकडे सामान कक्ष, इकडे तुम्ही बॅग वगैरे ठेवू शकता. खूप मोठा असा रूम आहे. आतमध्ये बघा, वा,
तसेच
बेसिन बघा, 1 2 3 4 5 6 7 8.
पाय धुण्यासाठी तिकडे सोय, परत जे आपण हा, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आम्ही ज्यांच्याकडे जास्त लक्ष देतो ते आमचेच म्हणजे दिव्यांग व्यक्तींसाठी जे आम्ही राखीव संडास वगैरे बाथरूम वगैरे बांधलेले आहेत ना, हे 2 पॉईंट
अरे हा, इकडे पण पाय धुण्यासाठी सोय. हां हां हां. ओके, त्यांच्यासाठी.
त्यांच्यासाठी खास करिता,
ओके ओके
म्हणजे जेणेकरून त्यांना काहीच त्रास होऊ नये, त्यांचे व्हीलचेअर डायरेक्ट इथे लागतील असे केलेले आहे. तिथून आता आपण चढलो ते पावंडे होते, इकडे त्या साईडला जिना ठेवलेला आहे चढायचा, म्हणजे स्लोप केलेला आहे, आणि डायरेक्ट इथून आल्यावर पहिली एंट्री त्यांच्यासाठी ठेवलेली आहे इथे.
ओके. बरोबर बरोबर. ओके.
म्हणजे कोणत्याही परिस्थितीत ते इथे आले तर कोणताही त्रास त्यांना झाला नाही पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्रास झाला तर काय येतं माहिती आहे, anganewadi ग्रामस्थ.
हां, बरोबर.
म्हणून anganewadi ग्रामस्थांनी ना सगळ्यात जास्त लक्ष देऊन हे जे सुलभ शौचालय बांधले ना, सगळ्या प्रश्नांचं आधी प्रश्न मांडले गेले, त्या प्रश्नांचं उत्तर केलं गेलं आणि त्याच्यानंतर हे प्रसाधन गृह आपल्यासमोर उभारण्यात आलं.
नक्कीच नक्कीच. ओके. आणि इकडेच पाण्याची सोय सुद्धा आहे बघा,
कूलर.
आणि ते पण थंडगार. तर खरंच खूप मोठं असं आहे आणि सगळ्या सोयीसुविधांनी सुसज्ज. यावर्षी भाविकांना काहीच त्रास होणार नाही.
नक्की नक्की.
<laughs>
खरोखर ना आग्नेची वाडी म्हणजे सिंधुदुर्गात एक नंबर.
होतो 29 वर्षाली.
हे स्वच्छतागृहाचा एक नंबर येणार सिंधुदुर्ग जिल्ह्यात.
ओके. हा ना, यावर्षीच सुरू झालंय.
हो, या वर्षी सुरू झालंय पण येणारच, एक नंबर येणार. कारण काय असं कुठेच नाही.
एक नंबर.
आतापर्यंत मी सगळं फिरलं आहे देवस्थान, सगळं देवस्थानाला जाऊन आली आहे, पण ही भराडे देवीचं हे स्वच्छतागृह आहे त्याचा एक नंबर आहे.
नक्कीच नक्कीच.
आणि आम्ही 29 वर्ष येतोच आहे. एक दिवस भजन आमचा खलता नाही झाला.
नक्कीच एक नंबर आहे.
दरवर्षी भजन घेऊन येतो आम्ही.
ओके.
आदल्या दिवशी.
आदल्या दिवशी.
आज दिवशी 1 तारखेला भजन आमचा.
हो, खरंच एक नंबर आहे.
एकच.
असं कुठेच नाही. मी इतकं सगळी देवस्थानं फिरली ना, कुठेच असं नाही.
नक्कीच खूप मोठं असं प्रसाधन गृह आहे.
हो, हा, कुठेच असं म्हणजे कुठेच बघितलं, तुळजापूर पासून पंढरपूर.
आंगणेवाडीला येऊन तुम्हाला ओट्या वगैरे भरायचे असतील ना तर इकडे तुम्ही घेऊ शकता. या बघा, सगळ्या काकी आहेत.
1.5-2
ती कणकवली लाईन सगळ्यात लांब ना?
हा, कणकवली लाईन सगळ्यात लांब ठेवलेली आहे.
हां, म्हणजे 1-1.5 किलोमीटर की जास्तच?
तेवढी फिरते, म्हणजे अंतर तेवढं नाही, पण ती आतमधल्या आत फिरते.
हां हां हां, अशी गोल वगैरे.
इथून केली झालेली ही बघा.
अच्छा, इथून कणकवली लाईन सुरू होते आणि अशी फिरून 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 ती हां सगळ्यात लांब.
हा, आतमध्ये गेली जाते. इथून स्टार्ट. आपला बाकी मालवण डेपो वगैरे तुम्हाला माहितच आहे, त्या साईडला होतो.
हां, इकडे डेपो आहे, मगाशी मी दाखवला येताना. आणि इकडे दुकानांची कामं पण सुरू आहे. ही काय टाकी आहे काय समोर?
हो, यावर्षी याची पण नवीन नाही, दुरुस्ती करण्यात आली याची.
ओके, ही पण नवीनच आहे. अच्छा, दुरुस्ती केली. आणि यावर्षी ना सगळीकडे नळ दिसत आहेत पूर्ण आंगणेवाडीच्या परिसरात. हे नवीन केलंय काय?
हो हो, हे यावर्षी म्हणजे होते पहिले, पण कमी प्रमाणात होते.
ओके.
पण दरवर्षीचा विचार केला गेला भाविकांची गैरसोय पाण्याची होणारी, आणि त्यामुळे हे टॅपॉन जास्त करून ऍड केले.
हां हां हां.
म्हणजे येणाऱ्या भाविकांना कुठे पाणी भेटलंच नाही तर जेणेकरून त्यांनी त्यांच्यासाठी एक घोट पाणी पिता यावं त्याच्यासाठी हे टॅपॉन ऍड केलेले आहे.
अच्छा.
आणि हे पाणी पूर्ण बोरिंगचं नसून बावडीचं येणार आहे, विहिरीचं पाणी येतं इथे.
ओके ओके ओके.
आंगणे कुटुंबीय यांची खाजगी नळपाणी योजना,
खाजगी. ओके.
गावातल्या गावातच केली गेलेली आहे ही योजना.
हां हां हां, मस्तच. तर आता आम्ही एका घरात आलोय इकडे, कारण आपल्याला मंदिर बघायचं आहे आणि टेरेसवरून मंदिर एकदम भारी दिसतं. तर यांच्या टेरेसवरती आलोय आणि इथून मंदिर बघा एक नंबर दिसतंय. वाह, किती मस्त दिसतंय बघा. तर हा आंगणेवाडीचा मळा आहे आणि इकडे सगळी दुकानं असतात, म्हणजे गेम्स असतात. तर इकडे हे बघा आकाश पाळण्याचं काम सुरू आहे, अजून जोडलं नाहीये. इकडे आकाश पाळणं आहे आणि बाकीचे गेम्स पण इथेच असतात. आणि समोर मंदिर, जाऊन बघूया काय करतायत. तर इकडे हे आकाश पाळण्याचं काम सुरू आहे, अजून झालं नाहीये काहीच. काम जोरदार सुरू आहे, 1-2 दिवसात कंप्लीट होईल. आणि आता फक्त काहीच दिवस राहिले जत्रेला, तर हे सगळे गेम्स नक्की अनुभवा. बरेचसे गेम्स आहेत. आणि समोर आपलं भराडी देवीचं मंदिर, आकाश पाळण्यातून एक नंबर व्ह्यू दिसतो. तर यावर्षी कोण नेते मंडळी किंवा सेलिब्रिटी येणार आहेत काय जत्रेला?
हो हो, दरवर्षीप्रमाणे मोठे नेते, सेलिब्रिटी यावेळी हजेरी लावतीलच, नक्कीच आहे ते.
हां, ओके. तर गेल्या वर्षी आम्हाला तरी खूप त्रास झाला होता, जी सभा होती अचानकच झालं होतं सगळं. तर तसं काही यावर्षी नाही ना?
यावेळी असं काय नाही.
नाही नाही, तसं काय नाही. आणि येणाऱ्या भाविकांना कोणताच त्रास होणार नाही याची खातरता आपली anganewadi ग्रामस्थ नक्कीच बाळगणार आहे.
नाही, तसं काय नाही. ओके ओके. सगळी तयारी सुरू आहे सध्या आणि भाविकांना त्रास कमी होईल याची देखील तरतूद केलेली आहे. तर यावर्षी नक्कीच जास्त भाविक येतील आणि लाखोच्या संख्येने भाविक येतील.
नक्कीच.
तर तयारी आता जोरदार सुरू आहे, 4-5 दिवसच राहिले आहेत. तर मित्रांनो, आपण हा आंगणेवाडीच्या पूर्वतयारीचा व्हिडिओ बनवला आणि आता बरेचसे भाविक देखील येणार आहेत, तर त्यांच्यासाठी सगळी सोय केलेली आहे. तर आता आपण डायरेक्ट जत्रेमध्येच भेटूया. या सगळ्यांनीच खूप छान अशी माहिती दिली, सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
तर मित्रांनो, यावर्षी देखील आपण आंगणेवाडीच्या पूर्वतयारीचा व्हिडिओ बनवला आणि गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी सोयी जरा जास्त आहेत आणि भाविकांना कुठल्याच प्रकारचा त्रास होणार नाही याची दखल आंगणेवाडीच्या ग्रामस्थांनी घेतली आहे. तर नक्कीच यावर्षी जास्त भाविक येतील आणि कसल्याच प्रकारचा त्रास होणार नाही अशी आशा बाळगूया. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.